तब्बल दोनशेच्या स्पीडने गाडी चालवत त्याने एकाच वेळी अनेकांना धडक दिली. डोळ्याची पापणी लवते ना लवते तोच वाऱ्यासारख्या पळणाऱ्या भरधाव कारने पुण्यात मध्यरात्री मृत्यूचा तांडव केलाय.
हे दोन वीसच्या दरम्यान प्रकार घडला. मी माझी समोर रिक्षा थांबून भाड्यासाठी थांबलो होतो. तेवढ्यात तिथनं तो वेस्टर्नच्या तिथनं फुल स्पीडने आला होता. ते लोक टू व्हीलरवर युटर्न मारून आहे ना या साईडला जात होते.
महागडी आणि अलिशान कार चालवणारा कारचा चालक मद्याधुंद असल्याचं सांगण्यात येतंय. या कारने ज्या दुचाकीला धडक दिली त्याच्यावरच्या दोघांचा जागीच जीव गेलाय. पुण्यातल्या कल्याणीनगर परिसरात हा मृत्यूचा थरार पाहायला मिळाला. अपघात होताच या लोकांनी मद्याधुंद चालकाला चांगला चोप दिला आणि त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं. पण नेमका हा अपघात कसा घडला हे प्रत्यक्षदर्शींकडूनच ऐका.
ते लोक टू व्हीलरवर युटर्न मारून आहे ना या साईडला जात होते. त्यांनी एवढ्या स्पीडने यांना ठोकलं ना, ती मुलगी अक्षरशः ना वरती उडून खाली पडली होती आणि तो मुलगा डायरेक्ट ती लाल कलरची स्विफ्ट होती ना त्याला धडकला. धडकल्यानंतर तो जागेवर इथं बसला होता. त्याच्या पूर्ण बडगाऱ्या बिडगाऱ्या पॅक झाला, त्याला उठताच येत नव्हतं. आणि त्याच्या पुढं जाऊन तिथं दुसऱ्या टू व्हीलरवाल्याला त्यांनी ठोकलं तर तो घसरत तिथं गेला होता. आणि त्याच्या पुढं जाऊन आहे ना तिन्ही चारही एअरबॅग सगळे उघडले होते. तीन मुलं होते, दोघांना भेटले आणि एक मुलगा जसंच मागणं बसलेला होता तो उतरून पळून गेला. नंतरून त्यांना मारून पोलीस आले, गाडीत बसवलं. नंतर तो मुलगा आला शेवटून जो पळून गेला होता, मग त्याला पण नंतर गाडीत टाकून घेऊन गेले.
कुठून आले होते ते?
ते वेस्टर्नचे तिथनं फुल स्पीडने आले होते आणि त्यांनी दोन्ही नंबर प्लेट काढून ठेवले होते त्यांच्या गाडीचे. पिलेले होते, दोन्ही पिलेले होते, दोन्ही मुलं तिन्ही मुलं पिलेले होते.
गाडीचं स्पीड किती होतं?
दोनशे दोनशे चाळीसच्या आसपास होतं. पण इथं काय झालं, पब सुटला होता ना, पब सुटल्यानंतर सगळे युटर्न मारत होते. त्या दरम्यान त्याला जमलं नाही इथनं निघून जाताना, नाही तर त्यांनी उडून टाकला होता अजून सात आठ लोकांना.
रात्री अडीच ते तीनच्या सुमारास पबमधून बाहेर पडणाऱ्या एका तरुण तरुणीचा या अपघातात जीव गेलाय. या निमित्ताने पुण्यातील पब मध्यरात्रीपर्यंत सुरू राहतात हे देखील निदर्शनास आलंय. याबाबत पोलिसांनीही मोठी प्रतिक्रिया दिली आहे.
आज सकाळी साधारण दोन ते अडीचच्या दरम्यान कल्याणीनगर या ठिकाणी एक अपघात झाला. या अपघातामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला. पल्सर गाडीवरून जात असताना मागून एक गाडी येऊन त्यानं त्याला डॅश केले. ही पोर्शे गाडी होती. याच्यामध्ये एकाला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. मेडिकल आणि पुढच्या फॉर्मॅलिटी सुरू आहे. सध्या गुन्ह्यामध्ये तीनशे चार या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल असून पोलीस तपास करतात.
मद्याधुंद अवस्थेत तुफान स्पीडने कार चालवणारा वेदांत अग्रवाल अल्पवयीन असल्याचं सांगण्यात येत आहे.
पुण्यातील एका प्रसिद्ध व्यावसायिकाचा हा मुलगा आहे. आरोपीवर जुनाईल ॲक्टनुसार कारवाई होणार असल्याचं सांगण्यात येतंय. पण मध्यरात्री मद्याधुंद अवस्थेत कार चालवणाऱ्यांचं प्रमाण पुण्यात वाढतंय, यावर पोलीस कसा आळा घालतील हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.